सच्चा भारतीय होता तो तू ऐसी बात नहीं करता. तू तर खरा भारतीय असला असतास तर तू अशा गोष्टी किंवा तू अशा काही जे वाक्य आहेत तू बोलला नसतास. हे फटकार असं वाक्य मित्रांनो हे कुण्या लोकसभेमध्ये किंवा संसदेमध्ये किंवा कुठल्या एखाद्या नेत्यानं, आमदारानं, खासदारानं, कुठल्या मंत्र्यानं बोललंय असं नाही. हे वाक्य बोललेलं आहे ते म्हणजे सुप्रीम कोर्टाचे जस्टिस दिवाकर दत्ता आणि जस्टिस भसीन यांनी. आता नेमकं हे प्रकार काय आहे? तोंडाला कुलूप लावा, शब्द विचार करून वापरा, काही बकबक करू नका, असे कोर्टाने आदेश rahul gandhiला दिलेत. कोर्टानं फटकारले rahul gandhiला. ह्या लिबरांडू लोकांच्या हृदयातील एक असं नाव rahul gandhi, पप्पूंचे पप्पू, लिबरल लोकांचे मसीहा, एक लोकांमध्ये फेक नेरेटिव्ह पसरवणारे, लोकांमध्ये चुकीचा गैरसमज पसरवून लोकांमध्ये अशांतता आणणारे, शांतता भंग करणारे शांतिदूत. आणि जे आता जे काय प्रकरण झालेलं आहे, या rahul gandhiला सुप्रीम कोर्टानं फटकारलंय, लथाडलं म्हणा, लाता घातल्या म्हणा, थोबाडीत मारले म्हणा. अहो, एका देशभक्ताला, एका राष्ट्रभक्ताला, एका भारतीय नागरिकाला तर कोणी सच्चा भारतीय होता तो ऐसी बात नहीं करता म्हटले, याचा अर्थ काय होतो? आता नेमकं हे प्रकरण काय आहे, काय झालं, rahul gandhiने कुठं शेण खाल्लं, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला या व्हिडिओतनं बघायचं आहे. तर सर्वांना विनंती आहे की व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, 2022 मध्ये भारत जोडो यांची यात्रा चालू होती, ते नाही, ते फक्त एक नाटक चालू होतं. ते नाटक यासाठी होतं की ह्या जो भारत जोडो यात्रेमधून भारत जोडायचा नव्हता यांना, ह्यांना भारत तोडायचा होता. याचं भारत तोडण्यासाठी ते यात्रेचं नाव ठेवलंय भारत जोडो यात्रा. आणि ह्या भारत जोडो यात्रामध्ये कोण कोण भाषण केलं, तो कांचा कोण होता भाषण करणारा, जो काही अर्बन नक्षल लोक आहेत त्यांनी यामध्ये येऊन भाषण केलेत, हे पण काही लोकांनी एक्सपोज केले आणि खास करून देवाभाऊनं त्यांच्या भाषणामधून कित्येक वेळा ह्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. पण हे लिबरल लोक, हे राहुल नावाचा पप्पू, हा rahul gandhi ह्या भारत जोडो यात्रेमध्ये त्यांना पत्रकारांना एक प्रश्न विचारला, मग त्या प्रश्नाला उत्तर देताना हा राहुल अकलेचा तारा तोडतो. अरुणाचलमध्ये चीन सैनिक घुसलेत, आणि भारतीय सैन्याला ते सैनिक ताणून ताणून मारत आहेत. बघा, वाक्य आहे का, अरुणाचल प्रदेशमध्ये चीन सैनिक घुसलेत आणि ते सैनिक या भारताच्या सैनिकाला ताणून ताणून मारत आहेत. 20 पेक्षा जास्त सैन्याला मारलं गेलंय आणि आज चीनने 2000 चौरस किलोमीटर जागेवरती कब्जा केलाय. हे असं जे काही त्याने बोलले होते, त्याने स्फोटक त्याचं वक्तव्य केलं होतं. आता भारतीय सैन्याला अरुणाचलामध्ये येऊन चीन सैनिक ताणून ताणून मारतात आणि चीननं 2000 स्क्वेअर चौरस किलोमीटर आपली जागा आहे काबीज केली. हे तुम्हाला कोण सांगितलं? तुम्हाला याची माहिती कुठून मिळाली? अहो, याची माहिती सरकारला नाही, आर्मीला नाही. हा एक सैन्यावरती बोलणं म्हणजे कलम 19(1) जी आहे, तुमचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे तुमच्या पुरतं असतं हो. तुम्ही सीएम ला बोला, तुम्ही पीएम ला बोला, ह्या गोष्टी चालतात. पण तुम्ही भारतीय सुरक्षेविषयी, भारतीय सैन्याविषयी तुम्ही बोलू शकत नाही. आणि जे भारतीय संविधानिक जे काही कोऑपरेशन्स आहेत त्याविषयी तुम्ही बोलू शकत नाही. पण rahul gandhi हे दोन हे वाक्य बोलले त्यावेळेस सुप्रीम कोर्टाने यांना विचारलं की प्रूफ दाखवा. प्रूफ काय? हे जे प्रकरण आहे ना, हे प्रकरण 2022 आहे मित्रांनो. भारत जोडो यात्रा नावाच्या एका नाटकी भारत तोडो साठी केलेला हा अट्टहास आणि लोकांमध्ये कसे फेक नेरेटिव्ह सेट करायचे हेच फक्त राहुलला माहित आहे. खोटं बोलणं, रेटून बोलणं, लोकांना इमोशनल करणं, लोकांना कसं हे चुकीचं आहे ते पटवून सांगणं, यामध्ये याचा हात कोणी धरू शकत नाही भारतामध्ये. आता या ठिकाणी कोर्टाने त्यांना हे पण सांगितलं, तो अरे तू खासदार आहे, तू विरोधी पक्ष नेता आहे, तू हे मुद्दे संसदेमध्ये मांड, तिथं भांड सरकारला. पण ते हे राहुल हे मुद्दे मांडतोय कुठं? अरे हे मुद्दे मांडतोय सोशल मीडियावरती, न्यूज चॅनलवरती, युट्यूबवरती, फेसबुकवरती. अरे फेसबुक, युट्यूब हे करणं हे आमच्यासारख्या लोकांचं काम आहे. तू एक ऑपोजिशन ऑफ पार्लमेंट आहे, एक खासदार आहे, तू जाऊन तिथे मुद्दे मांड ना संसदेमध्ये. कोर्टाने सांगितलं तुझे मुद्दे का मांडले? आणि त्यानंतर <coughs> rahul gandhi फटकार मिळालेली आहे, तो सच्चा भारतीय नाही, भारतीय देशप्रेमी लोक हे असं वक्तव्य कधीच करणार नाहीत, हे कोर्टानं सांगितलं. आणि आता या ठिकाणी ज्यावेळेस भारतीयचा विषय येतो त्यावेळेस अनेक वेळेस राहुलच्या जी आयडेंटिटी आहे आणि तो रहिवासी आहे यावरती प्रश्न विचारले गेले आणि पाठीमागे कोणी म्हणजे प्रूफ पण आले होते की rahul gandhi हा भारतीय नाही, rahul gandhi हा ब्रिटिश आहे.
त्याला भारतामध्ये आपल्या घराण्याचं PM पद आहे चाललेलं, आजोबाचं, आजीचं, बापाचं, या पुढे चालवू यासाठी फक्त व्यवसाय सेट करण्याकरता हा सेट भारतामध्ये येऊन शांतता भंग करत आहे. जो मुळात भारतीयच नाही त्याला भारताविषयी प्रेम असणारे किंवा जातीमध्ये भांडण लावणं, जाती जातीमध्ये दंगे, जातीमध्ये ते तीड निर्माण करणं, भारत फक्त तोडायचे काम हा राहुल नावाचा पप्पू करत आहे. आता बघा, विषय असं येतो, ज्यावेळेस ही गोष्ट महाराष्ट्रावरती येते त्यावेळेस तुम्ही एक गोष्ट ऑब्झर्व केली आहे का मित्रांनो, की निवडणूक आयोग चोर आहे, निवडणूक आयोग संपला, ईडी सीबीआय चोर आहे किंवा ईडी सीबीआय हे भाजपच्या घरी बांधलेले आहेत, भारतामधील लोकशाही हे संपून चालली आहे, लोकशाही मेली आहे. परत सैन्यावरती प्रश्न, पाकिस्तानची बाजू घेणे इनडायरेक्टली. अहो, यांचे विधान, यांचे बयान ही पाकिस्तानमधल्या मीडियामध्ये हे चर्चेमध्ये आहेत आणि त्यांच्या ज्यावेळेस पाकिस्तान आपली बाजू जगामध्ये मांडण्यासमोर गेलं त्यावेळेस त्यांनी व्हिडिओ हे राहुल गांधींचे दाखवलेले आहेत की राहुल गांधींचं मत काय, राहुल गांधींचं म्हणणं आहे हे सगळं काय भाजपने घडवून आणलंय, हे सगळं काय हिंदूंनी घडवून आणलंय, हे पाकिस्तानने घडवलं नाही. हे इथपर्यंत नेरेटिव्ह हे लोक सेट करत आहेत. आणि लोकशाही संपली, निवडणूक आयोग संपला, इथपर्यंत हे यावरती बोलू शकतात. ते निवडणूक आयोगावरती प्रश्न निर्माण करतात. त्यांचा डाव मित्रांनो वेगळा आहे. डाव काय की ह्या सगळ्या गोष्टीवरून नागरिकांचा विश्वास उडवायचा, नागरिकाला संविधानाच्या विरोधामध्ये उभा करायचं आणि जे शासकीय यंत्रणा आहे, ते शासकीय संस्था आहेत, ह्या सुद्धा संशयाच्या फेऱ्यामध्ये उभा करायच्या. हा असा जटिल गंभीर यांचा खतरनाक मनसुबा आहे. त्यांची चाल ही आहे की भारताला संपवण्या अगोदर ह्या सगळ्या संस्था संपवल्या पाहिजे आणि ह्या सगळ्या संस्था कशा भाजपच्या दावणीला बांधली आहेत आणि ह्या कशा चुकीच्या आहेत, ह्या कसं संपल्यात, या कसं मेल्यात हे दाखवायचे, लोकांना पटवून सांगायचे, लोकांमध्ये नेरेटिव्ह सेट करायचे काम हे राहुल नावाचा गांधी करत आहे. बघा, डोनाल्ड ट्रम्पनं वाक्य बोललं होतं की भारताची अर्थव्यवस्था ही डेड आहे, मेलेली आहे. राहुलने इथं आवाज उठवला, इथं एक परत नेरेटिव्ह सेट केलं. अहो, जगामध्ये 4 नंबरला अर्थव्यवस्था भारताच्या 3 नंबरला येईल आता. भारत हा पूर्वी काय होता, आता काय आहे सांगायची परत गरज नाही. मग या ठिकाणी जग भारताची प्रगती मान्य करतंय, पण हे काही लोक आहेत, नतभ्रष्ट लोक आहेत, हे लोक त्या सगळ्यावरती प्रश्नचिन्ह उभे करतात. मग या वेळेस माझा फक्त एक प्रामाणिक प्रश्न आहे, एखादा गरीब किंवा सर्वसामान्याने कधी वेळेस प्रश्न विचारला तर त्यावेळेस गुन्हा दाखल होतो, त्याला अटकही होते, त्याच्यावरती NSA राष्ट्रद्रोह राजद्रोह लागतो. पण हा राजद्रोही पप्पू आपल्या संविधानाच्या विरोधात जाऊन भाषण करतो, बोलतो, आपल्या आर्मीवरती प्रश्न चिन्ह उभा करतो आणि जे गोष्टीमध्ये तथ्य काहीच नाही. चायनानं 2000 स्क्वेअर चौरस किलोमीटर जागा हे काबीज केली आहे. एका भाषणात तो बोलतो, एका भाषणात परत म्हणतो की 1000 चौरस किलोमीटर जागा काबीज केली आहे. म्हणजे याचं जे दोन्ही स्टेटमेंट आहेत तेही वेगळे वेगळे आहेत, 2000 एक वेळेस आणि 1000 एक वेळेस. म्हणजे जो एक फक्त कॉमेडी मॅन म्हणून त्यांची ओळख आहे, त्यांचे विधान बयान फक्त देश फोडण्यासाठी, देश तोडण्यासाठी कामाला येऊ शकतात, ते देशप्रेमासाठी कधीही कामाला येऊ शकत नाही. निवडणूक आयोग, CBI, CD, ED, त्यानंतर सैन्य यावरती प्रश्न विचारून याविषयी लोकांमध्ये एक असं संदिग्ध वातावरण, संशयाचं वातावरण निर्माण करणं एवढंच यांचं काम आहे. आणि यांना मित्रांनो याच्यावरती मानहानीचा दावा ह्या संस्था का टाकत नाही? निवडणूक आयोगाला चोर म्हटलं जातं, त्यावेळेस निवडणूक आयोग म्हणतं की आम्ही राहुल गांधीला बैठकीसाठी बोललो, ते आले नाहीत आणि आम्ही आमच्या लोकांना सांगितलंय त्याकडे लक्ष देऊ नका. का लक्ष देऊ नका? राहुल गांधीवरती मानहानी दाखल करा, त्याला अटक करा, त्याला बंद करून टाका. तर असे तर लोक रस्त्यावरती फिरत असतील आणि एक लोकांमध्ये चुकीचा मॅसेज जात असेल तर या लोकांना बाहेर फिरण्याचा अधिकार नाही. म्हणून सुप्रीम कोर्टाने आता राहत दिली आहे, पण तो सच्चा भारतीय नाही हे त्यांनी दाखवून दिलंय, ते सांगून दिलंय की राहुल हा खरा भारतीयच नाही. जर असला असता तर त्यांनी अशा गोष्टी बोलल्याच नसत्या. तुमचं एकूणच या निर्णयावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा आणि व्हिडिओ शेअर करा. नमस्कार, राम राम, जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.